सोलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोलापूरसाठी स्लॉट मिळाला आहे. त्यामुळे आता बहुप्रतीक्षित सोलापूर मुंबई विमानसेवा काही दिवसात सुरू होणार आहे. पंधरा सप्टेंबरपासून स्टार एअरलाइन्सकडून अधिकृतपणे सोलापूर मुंबई, मुंबई सोलापूरसाठी तिकीट बुकिंग सुरू करण्यात येणार आहे. सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाल्यानंतर मुंबईसाठी देखील विमानसेवा सुरू करण्याचं आश्वासन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं होतं. नऊ जून रोजी गोव्यासाठी विमानसेवा सुरू झाली. आता तीन महिन्यांनंतर मुंबईसाठी सेवा सुरू होत आहे. सोलापुरातून दुपारी एक वाजता विमानाचे उड्डाण होईल. ते विमान दुपारी दोन वाजता मुंबईत पोहोचणार आहे. तर मुंबईतून दुपारी अडीच वाजता सोलापूरसाठी विमान निघेल. ते विमान दुपारी साडेतीन वाजता सोलापुरात पोहोचेल, अशी माहिती स्टार एअरलाइन्सकडून देण्यात आली आहे. सलग सात दिवस स्लॉट देण्याची मागणी मुंबई विमानतळाकडे एअरलाइन्सकडून करण्यात आली होती, परंतु प्रत्यक्षात चार दिवसांसाठी स्लॉट उपलब्ध करून देण्यात आला आहे.